नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. तीन योजनांचा पाणी पुरवठा खंडित करण्याची पाटबंधारे विभागाची जिल्हा परिषदेला नोटीस. तात्काळ उपाययोजना करण्याचे भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांचे निर्देश. फेब्रुवारी महिना प्रारंभ झाला असून उन्हाळ्याच्या झळा जाणवायला लागल्या आहेत. काही दिवसातच ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत अकोला पाटबंधारे विभागाने जिल्हा परिषदेद्वारे चालविल्या जाणाऱ्या तीन ग्रामीण पाणी पुरवठा योजनांचा पाणी पुरवठा थकबाकीच्या कारणावरून खंडित करण्याची नोटीस जिल्हा परिषदेला दिली आहे. या प्रकरणी आमदार रणधीर सावरकर यांनी दखल घेऊन उन्हाळ्याच्या तोंडावर ग्रामीण भागातील पाणी पुरवठा खंडित होऊ नये यासाठी जिल्हा परिषद सीईओ यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यातील खारपान पट्ट्यातील गावांमध्ये 60 ब्रेडी पाणीपुरवठा योजना, 84 खेडी पाणीपुरवठा योजना व 4 खेडी पाणीपुरवठा योजना सुरू आहे. या योजनांद्वारे ग्रामीण भागात पाणी पुरवठा केला जातो. मात्र या योजना चालविण्यासाठी अकोला पाटबंधारे विभागाकडे भरावयाची रक्कम जिल्हा परिषदेकडे थकीत असल्याने अकोला पाटबंधारे विभागाने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांना या तीन योजनांचा पाणी पुरवठा 15 फेब्रुवारीपासून बंद करण्याबाबतची नोटीस बजावली. या नोटीसची भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी तातडीने दखल घेतली असून त्यांनी याबाबत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तातडीने थकबाकी भरण्याची तरतूद करावी किंवा पाटबंधारे विभागाशी चर्चा करून ताबडतोब योग्य पर्याय काढून उपाययोजना कराव्यात. कोणत्याही परिस्थितीत उन्हाळ्याच्या तोंडावर ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा खंडित होऊ नये असे निर्देश दिले आहेत. अकोला पाटबंधारे विभाग व जिल्हा परिषदेने समन्वयातून मार्ग काढावी व ग्रामीण भागातील पाणी पुरवठा सुरू ठेवावा असे निर्देशित केले आहे. आधीच काही गावांमध्ये पाणी पुरवठा योजनेची कामे सुरू असल्याने पाणी पुरवठा अंशतः विस्कळीत झालेला आहे. त्यात आता पाणी पुरवठा खंडित झाल्यास उन्हाळ्याच्या तोंडावर ग्रामीण भागात भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा परिषद सीईओ यांनी पाटबंधारे विभागाशी चर्चा करून समन्वयातून मार्ग काढावा असे आमदार रणधीर सावरकर यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्राद्वारे कळविले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.